मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे 9/12 खटाव मैदानात. आज पारंपरिक जुनं मैदान आहे. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. रायफल गटपास झालाय ना? हे वाकेश्वरचा, वाकेश्वरची रायफल गटपास. आज किती वेळात पळाले?
11व्यात पळाला.
11व्यात पळाला.
11व्यात 4 नंबर चाकूर.
पायरा कोणाचा होता?
शंभू पुसेगावचा.
उशेगावचा शंभू. चांगला पायरा केलाय तुम्ही आज. दोन्ही एका मापाची बैल आहे ती.
हो, दोन्ही एका मापाची.
गाडी आधी पळाली का?
होय, लय जागी पळाली.
राहिली ना?
हो, लय जागी गुलाल घेतलाय. 20-25 फायनल आहे त्याचं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मग मित्रांनो, जावेद मुल्ला तांबे भैया यांचा सर्जा गटपास झालाय. आज किती वेळात पळाला? 15व्यात.
15व्यात.
कुणासोबत पळाला?
सर्जा, वाघेरीचा सर्जा.
वाघेरीचा सर्जा.
हो.
पहिल्यांदा झालेलं ना नियोजन?
हो, एकदा.
पळालेली.
एक नंबर.
एक नंबर केलेला.
हो.
मग गाडी पळती चांगली.
हो.
भैयाने नियोजन चांगलं केले म्हणजे.
हो.
खट असतं नियोजन.
हो.
ही जोडताय काय नेट? ऊन लय आहे. शुभेच्छा तुम्हाला. कार
नमस्कार.
बैल आठव्यात गटपास झालाय आपला. होय, असू दे की, पण काय नाव आहे ह्याचं? नखऱ्या. होय. बाबा तुमच्या संग आले ती ना?
आम्ही तिकडे रायगाव.
तिकडं आहे होय. मालक कुठं आहे ती? तुम्हीच आहे होय. आज कुणासोबत पळाला?
संदीप भाई माळी भोपर यांच्या पिस्तूल संघ.
पिस्तूल बरं पळाला. चांगला पळतोय.
हो.
इकडं फायनल झालं का हो त्याचं?
सातवाडीत ओपनला 3 केला.
हां.
गुळूंच्यात 1, गुरसाळ्यात मागं 5 केला.
होय. दोन्ही खांदी पळतोय ना का एकाच?
तसं दोन्ही खांदी पळतो, पण आता आपण एकच खांद पळवतो.
उजवा खांदपीठ.
हा, उजवा खांद.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
लाल्या.
लाल्या पाचव्यात गट पास आहे. भैया आज कुणा संग पळाला लाल्या?
लाल्या याच्यात पळालेला आहे. बारको वासरू वासरू इथे.
हां.
आमच्या मित्रांचं जे.
होय.
त्यांच्या याच्यात पळालेलं आहे.
लाल्याचं किती गुलाल झालं आतापर्यंत?
लाल्याचं बरेचसे 2-3 गुलाल झालेले.
2-3 झाले ती.
हो. एक महाराष्ट्र केसरी म्हणून आमच्या इकडे झालेलं मैदान आहे, तिथं झालेलं आहे. आणि असे दोन आहेत, दोन बंधूंनाच माहिती.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, चिक्या गटपास झालाय. आज चिक्याचा पैरा त्या ह्यांच्या संग केलेला. हां, पक्ष. हे पहिल्यांदाच झालं असेल नियोजन का हो? 3 नंबर झालेला. होय. मग स्पीड लागतंय गाडीला बरं आहे का ना? त्या दिवशी पण राहिलेला फायनलला आहे का ना?
सीमेला कडन, फायनलला कडन.
कड असली पण फायनल राहतोय ना गुलाला, ती महत्वाचं आहे आहे का ना? माणसं गुलालासाठी धडपडतात सगळी. शुभेच्छा तुम्हाला. त्यात गटपास झालाय ना? काय नाव आहे त्याचं?
बाजी.
बाजी. आज बाजी कुणा संग पळाला?
भैरव संग.
भैरव सातेवाडीचा फुले होय. हे संभाजीनगरचा बैल आहे ना?
हा.
इकडे कुठं थांबलाय, कुणाच्या गोट्या?
पुसेगावला.
पुसेगावला बापूंच्या पशी?
नाही नाही, बापूजी ना.
राहुल बापू जाधव. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पक्षा गटपास झालाय. बाई, आज पक्षा कोणा संग पळाला? चिक्याबरोबर पळाला. पायरा लय मोठा केला आज बायलाला. आता सगळं मोठं पैर येते. ती गाडी कुणी चालवली आज?
आटील ड्रायव्हर तामखड.
हॉटेल ड्रायव्हर. आणि नियोजन कुणी छोट्या ड्रायव्हरने केलेलं का?
नाही ना, अमर जाधव सोनगाव.
अमर जाधवनी केलेलं. त्या दिवशी पण राहिला ना फायनलला?
हा, राहील.
बैल पळतोय लय आत्ता ह्या सीझनला. शुभेच्छा तुम्हाला.
हां.
रणजित सर निंबाळकर सर यांचा सर्जा गटपास झालाय. आज 10व्यामध्ये पळाला. आज माझ्या गाडीला स्पीड लागले का हो तुमच्या?
आज गटात स्पीड खूप लागलेलं.
हां.
सर्जेची एकट्याचीच गाडी पळाली आज. त्यामुळं सगळं सुट्टाच निकाल झालाय.
सुट्टा झालाय ना?
हा.
कलर बदललाय का हो त्याचा जरा?
नाही, तसंच आहे, पहिल्यापासूनच कलर तसा आहे.
जरा तांबूस वाटतोय.
नाही, ते जरा झालंय.
चालतंय, शुभेच्छा भैया तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, रायफल 8181 गटपास झालाय आज. आज 10वीमध्ये पळालाय ना?
हो, 10 मध्ये.
आज भैया कुणा संग पळाला हो?
निंबाळकर सरांच्या सरजावर.
सरजा बरं. पहिल्यांदाच आज गाडी पळाली असेल.
दुसऱ्यांदा पळाली गाडी, फलटणला पळाली.
पळालेली?
हो.
राहिलेली का तेव्हा?
तेव्हा सीमेला डावा खान लागलेला.
म्हणजे उलट्या खांदी लागली.
हा, सरजाच्या अंगावर लागलेली.
आज चांगली पळाली का?
हो, चांगली पळाली गाडी.
आज एकटी पळाली?
एकटीच गाडी पळाली. एकटीच पळाली.
मोठं नियोजन आहे, त्यामुळे एकटी गाडी पळाली. आणि मैदान बी मोठं आहे.
हो, आता पुसेगाव आलंय ना जरा जवळ, नियोजन जरा करायला लागतात मोठे, त्यामुळे बदलून बदलून.
हां, बदलून बदलून ट्रायलसाठी ना.
हो ना.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मोरदरीकरांचा हरण्या गटपास झालेला आहे. नमस्कार भैया, आज कुणासोबत पळाला?
नमस्कार नमस्कार. घरची गाडी आमची कबालीची ना.
कबाली आहे ती.
हम्म.
त्या दिवशी पण चांगली गाडी पळालेली.
हो, थोडं आमच्या चुकीमुळं थोडंसं हे झालं, बैलांची काय चूक नाही.
थोडक्यात गणित. हा, बाईला कारण गाडीला स्पीड लागलेला भरपूर.
हो,
ही गाडी पळती चांगली तुमची,
पळते चांगली, गटून गाडी पळते, जाईन तिथं फायनल राहते गाडी.
राहती ही गाडी आहे का ना?
हो, थेट आहेत की तिकडे.
शेट कुठं गेलं? तिकडे गेलं का? शुभेच्छा तुम्हाला. किसन शेठ मोराळ मायंड यांचा सम्राट गटपास झालाय. आज किती वेळात पळाला हो? दुसऱ्यात, दोन मध्ये. आज सांबा बरं गेलेला पायरा शेटने केला असेल हा? ह्या घाटावर त्याचं फायनल बरंच झालं या सीझनला, आहे का ना? वासराला कशी गती आहे हो ह्या? दुई खांदे आहे ना?
कडे दोन खांदे.
कडं ना. सुट्टीला आहे का तोंडाला आहे स्पीड?
तोंडाला, सुट्टीला कमी आहे.
तोंडाला जास्त स्पीड आहे. शुभेच्छा तुम्हाला. धनाजी तात्या शिंदे सैदापूर यांचा संभा बागा 2 मध्ये गटपास झालाय. आज बघूया कुणावर पळालाय.
दादा नमस्कार.
नमस्ते.
संभा आज कुणासोबत पळाला?
आज सम्राट समोर.
सम्राट?
हो, किसन शेठ मोराळे.
कुठला? मोराळा मायणीचा सम्राट.
हो.
चांगला पायरा केलाय
हो.
आज. तो डावीन आणि ह्यो उजवीन का?
काय दोस्तच आहे. हो.
होय, तात्यांनी चांगले नियोजन केलंय आज.
हो. केलं केलं.
आज एकच बैल आणला.
हो, एकच आणलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तर संदीप भाई भोपर यांचा पिस्तूल गटपास झालाय. आज आठव्यामध्ये पळालाय. भाई आज कुणासोबत पळाला?
वासरे.
कुणासोबत बैल पळाला आज?
नखरे नखरे. फलटण, फलटण मधला.
कोणता नखऱ्या? फलटणचा नखऱ्या. त्या दिवशी फायनलला राहिलेला ना वासरू?
हो.
कुठल्या मैदानात? बरडच्या.
फायनल नाही झालं तिथं.
होय, हे दोन्ही साईडला पळतंय ना?
हा, दोन साईड, दोन खांदी.
चांगलं वासरू भेटलंय शेट ना. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
74 74 नखऱ्या गटपास झालाय. नमस्कार. आज कन्हैया सोबत पळाला ना?
हो, का नाही सोबत
हे नियोजन पहिल्यांदा झालं असेल.
आज पहिल्यांदा झालं आणि त्यांचे विशेष आभार मानतो मी या व्हिडिओच्या माध्यमातून.
हां हां,
त्यांना सहज आम्ही आपल्या पायऱ्यासाठी फोन केला, म्हणलो बघू मोठी माणसं पण पायरा देतात का, पण त्यांचा आज बर्थडे आणि त्यांना वाढदिवसाच्या बी शुभेच्छा. आणि ते पण एका शब्दानं आम्हाला काय न बोलता त्यांनी मन मोकळेपणानं आम्हाला लगेच बैल देऊन टाकला. त्यांनी एका शब्दात लगेच मला म्हणले की हो आपली गाडी पळवूया.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मोठ्या मानाची माणसं पण आहेत ती.
आहेत आहेत, नुसती बोलणारी पण आहेत काही, पण यांनी करून दाखवते. तर हे राहुल दादा जगताप यांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चालतं. कुठल्या गावचा बैल ह्यो? शिरवळचा. नव्यात गटपास झालाय. काय नाव आहे त्याचं?
संग्राम.
संग्राम. आज कुणावर पळालो पहिलवान?
आज पाखऱ्यावर पळाला.
कोणता पाखऱ्या?
कुठला होता रे? नाही माहिती कुठला.
गाठावला इथला
दहीगावचा.
दहीगाव.
दायगावचा पाखऱ्या.
दहीगाव, दहीगाव.
होय, ह्यो आज उजवीन आणि तो डावीन. होय,
हा.
गाडीला लागली का गती आज?
हो, लागली की.
आज नामांकित मैदान आहे.
हो, गेल्या वर्षी आम्ही फायनल राहिलो होतो त्या महिन्यात.
राहिलेला नशीब आहे तुमचं, म्हणजे मोठ्या मैदानात राहतोय काय?
हो. हो, राहतो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
सासवडकरांचा कन्हैया गटपास झालाय. भैया नमस्कार.
नमस्कार.
कन्हैया आज कुणाबरोबर पळाला?
माळवाडीच्या नाकऱ्या पाळला 74 74.
नखऱ्या 74 74. तेव्हा पण बैल चांगला पळतोय आता, गुलालात राहतोय.
हा, चांगला पोहतोय. 2-3 गुलाल आले त्याचे.
तुमच्या तिकडे त्या दिवशी गुलालात राहिलेला ना?
हा, गुलाल राहिला गुळूंच्याला एक नंबर केलेला.
किती नंबर केलेला? एक नंबर केला. कुणास?
आणि सासवडला पण राहिला.
होय, बैलाचं वय लय आहे ना? हे
नाही वय आत्ताशी साधा ती.
साय जाते आहे ना? 7 एक वर्षाचा असेल. 6
4 वर्ष.
4 वर्ष 6 वर्षाचा ना? ओके, शुभेच्छा तुम्हाला.
आज काय रायफल बरं आलाय ना?
हो.
कायम आहे तुम्ही रायफल बरं.
हो, मैदान काय.
मित्रांनो, शिरसवडेकरांची रायफल बघा, पहिल्यातच गटपास झाली आज. आज नियोजन खट होतं आहे का नाही?
खट नियोजन.
बैला बरं किती दिवस झाला आहे?
बैल गुरसाच्या आधीपासून आहे. गुरसाया बैल पळाला त्याच्या आधीपासून बैला बरं.
तुमचं गाव कुठलं?
एराव आहे.
या वेळेस नाही इकडे येत आहे. लय चाहता दिसताय रायफलचं.
मग काय, जिथं बैल तिथं मी असतोय दादा.
काय करता तुम्ही आल्या मैदानात?
काय आलं की बैल आपला बैला पाहिजे बसायचं, काय माणसं लक्ष ठेवायचे, काय आपल्या इकडे तिकडे असायचं बैला संग.
नाही, आज गाडी धराय कोण होतो पुढं?
गाड्या आज काय उशीर झाला त्यामुळे मला काय नाही जमलं. मोठा भैया होता, मोठ्या भैयाने गाडी बिडी धरली. गाडी चांगली पाहिली, कडनं गटपास केलाय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पहिलवान गटपास झालाय आज. पहिल्यामध्येच गाडी पाहिली बघा, शिरसवडेकरांची रायफल आणि पहिलवानची गाडी. आज गाडी पहिलवान कशी पाहिली हो?
जाम पळाली गाडी.
किती छकड्यात अंतर टाकलं?
दोन छकड्यांना लागली.
दोन छकड्यांना लागली.
हो.
पहिल्या गटात आज गाडी पाहिली.
हो, पहिल्याच गटात गाडी पळाली.
त्या दिवशी 7-12ला पहिल्या गटातच रायफलची पाहिलेली गाडी आणि गाडीनं 2 नंबर केलेला.
हो, पहिल्याच गटात पळाली ती आज बी पहिल्याच. हो.
आज पण गुलालात राहायचे आहे हा, कारण ही जोडी पब्लिकला बघायला आवडती.
आज 100 राहील राहील, 100% राहील. राहील. हो, गाडी पळती नाही चांगली दोन्ही बैलांची गाडी.
आज चांगला आज गुलालात राहिली का नाही तर पुढच्या पण मैदानात तुम्ही पळवणार लवकर,
हां. 100% 100% पळवणार, कारण आम्ही पैरच फोडत नाही. गाडी पळाली तर पळवायचीच गाडी.
आहे का नाही?
हो, जोपर्यंत मार खात नाही तो पात्र गाडी पळवायची.
आणि बैलाचा कलर आणि शेंब्या काढल्या का नाही त्यामुळे परत देखना दिसायला लागला बैल.
बैल देखना दिसायला लागला. हो.
शेंब्या घालू नका त्याला.
नाही नाही, आता नाही का.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
म्हणून घरणीकरांचा राजा गटपास झालाय आज, सातव्यामध्ये पळाला. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आज सातव्यात पळाला. आज कुणा संग पळाला हो?
ते वडकीच हरण्या म्हणून आहे काय ते पांढरं पांढरं.
पांढरा आहे असा फतरा चांगला पायरा आहे की ती पण वासरू चांगलं पळतंय.
हा हा, वासरूच आहे बहुतेक, ते दुसरा असेल वासरू बहुतेक.
हा, दुसरं नाही तर चौसा असेल.
कारण वशीन बी अजून काय नाही मोठं झालेलं.
पाऱ्याच्या मैदानात राहिलेलं.
याला काय माहिती नाही
हो, 2 नंबर त्यानेच केलेला.
तेनच.
हा, शुभेच्छा तुम्हाला.